खरीप हंगामातील पीक विमा योजनेची रक्कम 3 दिवसात जमा होणार आहे. राज्य सरकारकडून 1927 कोटी रुपये मंजूर करण्यात आले.
हेक्टरचा निकष 3 हेक्टरपर्यंत वाढवण्याचा निर्णय हा मंत्रिमंडळाने घेतलेला आहे. त्यामुळे आता ज्यांचं नुकसान झालंय अशा जवळजवळ सर्व शेतकऱ्यांना यामध्ये फायदा मिळणार आहे. ज्यांची जमीन खरडून गेली आहे त्यातही 2 हेक्टरपेक्षा जास्त ज्यांच्याकडे जमीन आहे त्यांची जमीन खरडून गेली तर त्यांना कुठली मदत मिळत नव्हती. पण आता जमीन लँड होल्डिंग किती मोठं असलं तरीही 2 हेक्टरपर्यंत खरडून गेलेल्या जमिनीचा मोबदला त्यांना देण्यात येईल अशा प्रकारचा निर्णय देखील झाला आहे. 100% शेतकऱ्यांना 10,000 रुपये हेक्टरी आम्ही देतो, कारण आमची अपेक्षा अशी आहे की जो रबीचं पीक घेत नव्हता तोही आता घेईल, कारण त्याचं खरीपाचं पीक हे वाया गेलेलं आहे. शेतकरी कधीच रिकामा बसत नाही, त्याच्यामुळे पाणी उपलब्ध आहे. ज्यांची जमीन खरडून गेलेली नाही असे जे शेतकरी आहेत ते रबीचं पीक घेऊ शकतात. त्यामुळे 100% शेतकऱ्यांना जेवढे याच्यामध्ये बाधित शेतकरी आहे, ते 65 लाखाचा आकडा तो 68 लाखापर्यंत जाणार आहे, या सगळ्या शेतकऱ्यांना आम्ही हे 10,000 रुपये देतो. म्हणून मी म्हटलं आतापर्यंत आम्ही जे दिलेले आहेत त्यातलं सगळ्यात मोठं कम्पेन्सेशन यावर्षी दिलेलं आहे.
विमा कंपन्या अनेकदा मदत करताना अटी शर्ती घालतात आणि जी मदत मिळते ती अगदी किरकोळ असते आणि आपली जी 3 हेक्टर पर्यंतची मर्यादेची अट आहे ती विमा कंपन्यांनाच तो लागू असणार की विमा कंपन्या सरसकट सगळ्या जमिनीला भरपाई देईल?
विमा कंपन्यांना 2 हेक्टरची वगैरे अट नसते. विमा कंपन्या जेवढ्या जमिनीचा विमा उतरला त्याच्यावर ते देत असतात. आज सकाळीच केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चव्हाण साहेब यांनी मला स्वतः फोन केला आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही विम्याच्या संदर्भात जी काही कारवाई करावी लागते ती लवकर पूर्ण करा. मी स्वतः विमा कंपन्यांची बैठक घेऊन त्यांनी तातडीनं योग्य कम्पेन्सेशन दिलं पाहिजे याकरता त्यांच्यावर दबाव आणीन. त्यामुळे आता आम्ही आमची जी प्रोसेस आहे, जे व्हॅलिडेशन आपल्याला करून द्यावं लागतं त्या प्रोसेसला आता आपण गती दिलेली आहे.
हे एक्स्ट्रा रुपये आहेत, हे बजेटमध्ये नव्हते आता, हे त्याच्यामुळे ऑलरेडी आपल्यावर आर्थिक ताण होता, हा अजून ताण वाढणार आहे. काल भुजबळ साहेब पण म्हणले अनेक स्कीमला प्रॉब्लेम येतोय आधीच्या काही स्कीम्समुळे, तर अशा कोणत्या स्कीम्स आहेत की ज्याला यातून प्रॉब्लेम येऊ शकतो? कारण तुम्ही म्हटलं
ते आता त्यावेळी बघू. बघा, असं आहे, शेवटी शेतकऱ्यांना जर मदत करायची असेल तर कुठेतरी ताण हा सहन करावा लागेल. हे अशा प्रकारे बजेट तयार करताना इतकी अतिवृष्टी होईल याची तर आपल्याला कल्पना नव्हती. त्यामुळे अशा प्रकारचा अप्रत्याशित किंवा अनियोजित खर्च आला तर त्याकरता तो काही ठिकाणी आपल्याला काही बाबींवर खर्च कमी करावा लागेल, काही बाबींवर ताण सहन करावा लागेल. आजच या सगळ्या गोष्टी सांगता येत नाही. आता ज्यावेळी आम्ही रिअप्रोप्रिएशन करू, आज तर आम्ही काय करतो, आमच्याकडे जे जे वेगवेगळ्या प्रकारचे निधी आहेत त्याचं रिअप्रोप्रिएशन करून तात्काळ हे पैसे देणं सुरू करतो. मग डिसेंबरच्या अधिवेशनामध्ये कुठे कमी करायचं, कुठे वाढवायचं हे बघितलं जाईल. पहिला प्रायोरिटी काय आहे? शेतकऱ्यांना मदत करणे, ती आम्ही करतो.
सर, हा जो प्रस्ताव आहे, हा जो पॅकेज आहे सर, मराठवाड्यामध्ये खूप जास्त नुकसान झालेलं आहे, त्याच्या विभाग वाईज काय आकडा मिळेल का? आणि केंद्र सरकारकडे सर जो प्रस्ताव सादर करणार आहात तो किती, कधी होणार सर?
पहिलं तर विभागशः आत्ता याला देता येणार नाही, पण साधारण तुम्ही ठोक अंदाज घेतला तर परभणी, वाशिम, जालना आणि यवतमाळ हे जिल्हे असे आहेत की जिथे 50% जास्त नुकसान आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर आणि अहिल्यानगर हे दोन जिल्हे असे आहेत जिथे 75% जास्त नुकसान आहे. आणि लातूर, धाराशिव, नांदेड, बीड, हिंगोली आणि सोलापूर हे असे जिल्हे आहेत जिथे 80% 100% नुकसान आहे. त्यामुळे या जिल्ह्यांना सर्वाधिक मदत मिळेल. अशा जेवढं जिथे नुकसान झालं ना त्यानुसार ती मदत मिळेल.
सर, एक प्रश्न असा आहे की आता पीक विमा जो आहे,
कारखानदाराच्या बाबतीत सर, कारखानदारांच्या बाबतीत शरद पवार परत परत म्हणतायत की शेतकऱ्यांकडूनच इनडायरेक्टली वसुली केली जाईल. या बाबतीत जो नफ्यातल्या बाबतीत बोलला होता कारखानदाराकडून, त्या बाबतीत बोलतायत, काय नेमकं त्याच्यामध्ये आहे आणि याबद्दल पुनर्विचार करावा असं देखील ते बोलतायत.
पहिली गोष्ट तर 5 रुपयाचा विचार केला, कारखान्यांनी 5 रुपयाच्या हिशोबाने दिले, एकूण किती पैसे मिळतात? 50 कोटी रुपये. आमचं पॅकेज आहे 31,000 कोटी रुपयाचं. त्यामुळे केवळ त्या कारखान्यांना जाणीव असावी एवढ्यापुरतं आम्ही त्यांना ही विनंती केली आहे. आता आपल्याला कल्पना आहे की FRP calculate करण्याची एक पद्धत आहे. शेतकऱ्यांना काय मिळते? FRP मिळते. ती FRP calculate करण्याची पद्धत आहे. त्या पद्धतीने जी FRP calculate होईल ती शेतकऱ्यांना द्यावीच लागेल. त्याच्यातनं एकही पैसा कट करता येणार नाही. त्याच्या व्यतिरिक्तही पैसे त्यांना द्यायचे आहेत. त्याच्यामुळे अर्थातच नफ्यातनं पैसे द्यायचे आहेत. आज जर राज्य सरकार त्या ठिकाणी या सगळ्या कारखान्यांना अडचणीत आले तर कर्ज देतं, बिनव्याजी कर्ज देतं, कर्जामध्ये सूट देतं, इथेनॉल करता पैसे देतं, कोजेन करता पैसे देतं, कोजेनमध्ये शॉर्टफॉल आला तर त्याला पैसे देतं, शॉर्ट त्यांची मार्जिन आली तर त्याला पैसे देतं. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांवर त्या ठिकाणी अशा प्रकारचं काही समजा एखादं संकट आलं तर त्याच्यात मदत करायला हरकत काय? आणि साधारणपणे 200 कारखाने आपल्याकडे गाळप हंगामात असतात, कारखाने जास्त आहेत. याचा हिशोब लावला तर 25 लाख रुपये देखील एखाद्या कारखान्याला येत नाही. पण मी त्याच्या पलीकडे जाऊन सांगतो, अनेक कारखाने असे आहेत की जे आम्हाला 1-1 कोटी रुपये देतात स्वतःहून समोरून येऊन. त्यांना ती सामाजिक जाणीव आहे. कोणी 75 लाख देत आहे, कोणी 1 कोटी देत आहे. त्यामुळे कुठेही शेतकऱ्यांवर याचा बोजा नाही.
कारखान्यांनाही सामाजिक बांधिलकी समजली पाहिजे, एवढंच याच्या पाठीमागचं आमचं म्हणणं आहे.
सर, एक प्रश्न असा आहे, पीक विमा कंपन्या, सर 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 सर, पीक विम्यासंदर्भात एक महत्वाचा प्रश्न.
ही जी अतिवृष्टी झाली या
हे यांचं आलं की तुम्हाला
यंदाचा पीक विमा हा पीक कापणी प्रयोगावर मिळणार आहे. आता पिकच शिल्लक राहिलेली नाही आणि कंपन्यांनी ऑलरेडी आधी प्लॉट तयार केलेले आहेत की जे कापणी प्रयोग जिथं होणार आहे, तर याचं उंबरठा उत्पादन गृहीत धरून पीक विमा कंपन्या मदत देणार की सरसकट आता ज्या पद्धतीने तुम्ही मदत जाहीर केली त्या पद्धतीने पीक विमा कंपन्यांना तुम्ही निर्देश देणार आहात?
पीक कापणी प्रयोगाचा अर्थ असा आहे की नेमकं पीक किती उरलेलं आहे ह्याचा अंदाज बांधला जातो. म्हणजे पिकाचं नुकसान किती झालेलं आहे. जिथे पीकच नाही, जिथे पूर्ण नुकसान झालेलं आहे त्या ठिकाणी पूर्ण नुकसानच पकडावं लागेल. तिथे पीक कापणी प्रयोगाचे काही विषय राहणार नाही, फक्त जाऊन त्या ठिकाणी त्यांना ते व्हॅलिडेट करावं लागेल.
त्यांना काही टाइम बाउंड देणार आहात का?
टाइम बाउंडच आहे ते, त्याचीच कारवाई आता चाललेली आहे. त्यामुळे 100% टाइम बाउंड आहे आणि त्या संदर्भात त्यांना जी काही मदत लागेल ती आम्ही करायला तयार आहोत. दुसरं, तुम्ही जे म्हणालात आम्ही पीक कापणी प्रयोगावर परत का आलो, यापूर्वी आम्ही काही ट्रिगर दिले होते. काही लोक म्हणतात ट्रिगर का काढले. आमचा 2 वर्षाचा अनुभव असा राहिला की या ट्रिगरमुळे पहिले 25% तर शेतकऱ्यांना तात्काळ मिळाले, पण नंतरचे 75% ट्रिगरमध्ये बसलेच नाही. त्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालं आणि म्हणून आम्ही म्हटलं ही पद्धत नको, जुनी पद्धत बरोबर आहे, कारण पीक कापणी प्रयोगामुळे 100% पैसे मिळतात आणि म्हणून आम्ही त्या पद्धतीकडे परत गेलेलो आहोत आणि त्या पद्धतीने विमा आम्ही देतो.
सर, हे आपण वर्षानुवर्ष जे नद्यांचे गळे दाबले आणि अतिक्रमण त्या नद्यांवर झाले, त्याचा एक मोठा परिणाम आपल्याला परवाच्या अतिवृष्टीमध्ये आणि त्यातून आलेल्या महापुरामध्ये दिसून आलेला आहे. सरकार आता हे कम्पेन्सेशन देताना दीर्घकालीन उपाययोजना काय विचार करत आहे? कारण की हे जे नद्यांचे गळे दाबले गेले, अतिक्रमण झाले, त्यातून हे सगळे प्रश्न मोठ्या प्रमाणात निर्माण झालेले आहेत.
नाही, तुमचं म्हणणं अतिशय योग्य आहे. केवळ नद्याच नाही, नाले जे आहेत ते अधिक महत्वाचे आहेत. नाल्यांवरच्या अतिक्रमणामुळे आज विशेषतः मोठ्या प्रमाणात पाणी जमा होणं, शहरांमध्ये पाणी शिरणं, हे जे नुकसान होणं आहे ते नाल्यांच्या, कारण ते नॅचरल फ्लोचे सगळे त्या वाहिन्या आहेत आणि म्हणून निश्चितपणे या संदर्भात एक दीर्घकालीन उपाययोजना आपण करण्याचा विचार करतो.
सीएम साहेब, केंद्राकडे प्रस्ताव कधीपर्यंत जाईल?
केंद्राचा प्रस्ताव हा एक मोठं फॉर्मॅट असतं, त्या फॉर्मॅटमध्ये तो तयार करावा लागतो. आपण आपलं कम्पेन्सेशन जेव्हा घोषित करतो त्यावेळेस आपण अनेक वेळा नजर आणेवारीवर देखील तो करू शकतो, त्याला काही अडचण नसते. पण केंद्राकडे पूर्ण फॅक्ट अँड फिगर्स जावं लागतं, त्यामुळे त्या संदर्भातली कारवाई आमची चाललेली आहे.
प्रस्ताव केंद्राला एकदाच पाठवता येतो, तो परत रिवाईज नाही करता येत, म्हणून थोडा उशीर झाला तरी सगळ्या फॅक्ट्स अँड फिगर्स सहित आपलं योग्य कम्पेन्सेशन मागता आलं पाहिजे, त्या दृष्टीने आम्ही तो तयार करतो आहोत. त्याची एक प्रोसेस आहे, तो गेल्यानंतर त्यांची टीम येते. त्यामुळे पण जसं मी यापूर्वी देखील सांगितलं की त्याकरता आम्ही थांबणार नाही आहोत, कारण ते रिएम्बर्समेंट आहे. त्यामुळे आम्ही खर्च केला म्हणजे आता केंद्र देणार नाही असं नाहीये. आम्ही खर्च केला तर ते पैसे केंद्र रिप्लेस करून देतं. जसं आताही एनडीआरएफ मध्ये आपल्याला 3-4 हजार कोटी रुपये ऍडव्हान्समध्ये दिले होते, ते आता आपल्याला खर्च करता येतात याच्यामध्ये, म्हणजे त्याच्यात ते ऍडव्हान्समध्ये आपल्याला वर्षाच्या सुरुवातीलाच मिळतात. तसं याच्यामध्ये केंद्राच्या प्रस्तावाकरता ते अडणार काही नाही. आम्ही पैसे खर्च करू, केंद्राची सगळी प्रक्रिया आम्ही पूर्ण करू, त्यातनं जास्तीत जास्त कम्पेन्सेशन मिळवायचा प्रयत्न करू.